कालवणाला छानपैकी उकळी येऊन द्यायची. तिकडे soyabin पण होतात आपले. असं सिद्धूचा इथे पसारा बघू शकता सगळा बरोबर. जेवण वाढून घेते. हाय, हॅलो, नमस्कार. NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कसे आज सगळे? मस्त मजेत ना? मी पण एकदम मस्त मजेत. शुभ सकाळ आणि श्री स्वामी समर्थ. 11:45 वाजलेले आहेत आणि देवपूजा वगैरे सगळं आटपलं आहे, नाश्ता वगैरे सगळं आटपलं आहे. बाकी छोटी मोठी होती कामं ती पण आटपली आहेत. कपडे सुकायला लावलेत कारण बाहेर पावसाचं वातावरण आहे, जरा जास्त कपडे सुकवून घेते. घरात सुकवावे लागतात ना कपडे, त्यामुळे. बाहेरचं वातावरण बघू शकता तुम्ही, सकाळपासून पाऊस ये जा ये जा करतोय आणि रात्रभर पाऊस पडत होता. डोंगरावरती किती मस्त धुकं धुकं दिसतंय बघा. धबधबा पण परत ऍक्टिव्ह झालाय <laughs> एवढा जोरात पाऊस. तर आता इथे दुपारी जेवणाची तयारी करते. कुकरला मूग लावले होते, तर मुगाचं कालवण करणार आहे पटकन. आणि soyabin भिजत घातले होते मगाशीच, तर भिजलेच चांगले. त्याची भाजी करूया. तर सोयाबीनची भाजी करण्यासाठी काय काय साहित्य घेते ते सांगते. कांदा घेतला एक मोठा, टोमॅटो घेतला, कोथिंबीर थोडीशी होती शिल्लक ती घेतली आहे, कढीपत्ता घेतला आहे आणि आलं घेतलं आहे किसून, आणि लसूण खोबरं तर असतंच घरामध्ये. चला मग पटकन भाजीच सांगते तुम्हाला कशी करते ते सोयाबीनची. लोखंडी कढईमध्येच भाजी करणार आहे नेहमीप्रमाणे. पहिलं तर तेल टाकून घेऊया. soyabin भिजत घातले ना, त्यानंतर चांगले भिजले ना की असं दाबून दाबून असं त्याचा फेस फेस सारखं निघतो. तर हे व्यवस्थित 2-3 वेळा चांगल्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. हे पाणी ओतून द्यायचं, परत चांगल्या पाण्याने परत धुवून घ्यायचं व्यवस्थित. असं 2-3 वेळा केलं ना मग हे असं फेस फेस असतो ना तो नंतर नाही येत मग. तर मग हे असं 2-3 वेळा धुवून घेऊया व्यवस्थित. तोपर्यंत आपलं तेल पण तापतंय. तेल तापलंय बऱ्यापैकी, त्यामध्ये आपण जिरं मोहरी टाकणार आहोत. थोडंसं हिंग टाकणार आहोत, कढीपत्ता टाकते, कांदा टाकते, आलं किसलेलं ते पण टाकते. कांदा थोडासा ठेवते एकदम असा एक चमचा एवढा छोटासा. mugach kalvan पण टाकायचं ना मला म्हणून. आणि टोमॅटो पण सेम एक 2-3 फोडी ठेवते. तर एवढं कालवणासाठी ठेवलंय. व्यवस्थित परतून घेतलं की ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत मीठ, म्हणजे कांदा व्यवस्थित शिजतो.
एक 2 मिनटं चांगलं परतून घेऊया. कांदा थोडासा गुलाबी झाला की मग बाकीचे मसाले टाकूया. कांद्याचा कलर थोडासा चेंज होत आलाय, तर आपण याच्यामध्ये आता लसूण खोबरं टाकूया. लसूण खोबरं बघा हे असं करून ठेवलेलं असतं, थोडं थोडं टाकायचं प्रत्येक भाजीमध्ये, कालवणामध्ये, छान टेस्ट येते आणि आपला वेळ पण वाचतो. ह्याच्या जागी तुम्ही वाटप मसाला पण टाकू शकता असेल तर तुमच्याकडे, खूप टेस्टी भाजी होते. आई तसंच करतात, वाटप मसाला असेल तर वाटप मसाला टाकतात, मस्त टेस्ट येते भाजीला. Nonveg सेम लागतं, <laughs> चिकन मटन जसं खातो ना आपण तसं लागतं. रेसिपी सेम आहे, आईकडूनच शिकले मी, पण आई ह्याच्यामध्ये पाणी नाही टाकत soyabin शिजायला, तर मी पाणी टाकते भरपूर असं, म्हणजे मला ते असं ओलसर ओलसर खूप आवडते अशी लपतपीत भाजी. तर आता ह्याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊया सगळे. चटणी आहे, घरगुती मसाला 2 चमचे टाकलाय. गरम मसाला आहे पाव चमचा टाकलाय. हळद टाकते पाव चमचा. भाजीला काय नसेल ना तर मस्त झटपटी भाजी होते. आणि आमच्याकडे मी आठवड्यातून 2-3 वेळा बनवतेच बनवते भाजी सोयाबीनची. मला पर्सनली खूप आवडते, ह्यांना पण खूप आवडते, सिद्धूला पण खूप आवडते. आणि बाकी कोणत्या पण भाजीमध्ये soyabin टाकून देते मी. भाजी कमी वगैरे असेल, समजा पाव किलो भाजी असेल, थोडीशी वाढवायची असेल तर ह्यामध्ये पण टाकून देते soyabin वगैरे, छान लागते टेस्टला. तर आता हे 1-2 मिनटं मसाले असे परतवलेत. तर हे असे soyabin व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेत मी. आता मी काय करणार आहे, एकाचे असे 2 तुकडे करणार आहे. तर ते कसं म्हणजे आतपर्यंत म्हणजे मस्त मसाला जातो. आणि हे अख्खं टाकण्यापेक्षा एवढं मोठं, तर हे असं तुकडे करून टाकलं ना मस्त टेस्ट येते. 2च तुकडे करायचे असे, ते इझिली होतं. आणि चांगले शिजले, सॉरी चांगले भिजले की, शिजलेच बोलते, <laughs> चांगले भिजले की व्यवस्थित होतं. ते असे तुकडे करून घेऊया. आणि हे फ्रीजमध्ये ठेवले ना तरी पण राहतात, म्हणजे 2-3 दिवस राहतात. असे डब्यामध्ये भरून ठेवायचे, मग तुम्हाला लागतील तेव्हा मग तसे वापरायचे. भिजलेले तर ऑलरेडी असतातच हे. मसाला चांगला भाजला आपण 2-3 मिनटं. आता याच्यामध्ये soyabin टाकून द्यायचे, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अजून टाकायचेत मला थोडेसे, पण मसाला खालती लागेल वगैरे म्हणून हे टाकून दिले आधी. अजून थोडेसे टाकते. बाकीचे soyabin पण टाकून दिले त्याच्यामध्ये मी, मला टाकायचे होते तेवढे. व्यवस्थित मसाल्यांमध्ये सगळे soyabin मिक्स करून घ्यायचे.
आणि याच्यामध्ये आपण पाणी टाकणार आहोत, जास्त नाही, थोडंसंच. आई याच्यामध्ये नाही पाणी टाकत, मी टाकते थोडंसं असं. soyabin बुडतील एवढं असं पाणी टाकायचं आणि गॅस फास्ट करून टाकायचं. चांगलं व्यवस्थित सुकलं, पूर्ण अशी सुकी भाजी झाली लपलपीत अशी, मग गॅस बंद करणार आहोत आपण. soyabin का लगेच शिजतात कारण की भिजवलेले असतात ते. मग थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत वरून. हे soyabin आहे, सोयाबीनची भाजी आहे, ती दुसऱ्या गॅसवरती शिफ्ट करते आणि ह्याच्यावरती mugach kalvan टाकून घेते, पटापट होईल म्हणजे सगळं. टोप ठेवलं इथे कालवण टाकण्यासाठी. इथे मूग डायरेक्ट कुकरला लावले होते, कालवणाला काहीच नव्हतं त्यामुळे लावलेले, नाहीतर मग मूग भिजत घालून त्याला मोड आणून मस्त होतं त्याचं कालवण. आणि इथे कालवणासाठी म्हणून असं चणे भिजत घातले आणि राजमा आहेत लाल कलरचे, घुगऱ्या बोलते मी याला. कालवणासाठी काय ना काहीतरी भिजत ठेवावं लागतं किंवा मग आता खालती गेल्यानंतर शेंगा वगैरे घेऊन येईन, वांगं वगैरे. तेल तापलं बऱ्यापैकी, तर याच्यामध्ये आपण थोडीशी मोहरी टाकूया, जिरं टाकूया, मग अशी ठेवलेलं टोमॅटो, कांदा, कढीपत्ता, आलं सगळंच टाकून देऊया. मिक्स करून घेऊया व्यवस्थित. थोडंसं लसूण खोबरं पण टाकते याच्यामध्ये. कुकरमध्ये शिजवताना मूग मीठ टाकलं नव्हतं, तर मग आता मीठ टाकून घेऊया चवीनुसार. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. कांदा चांगला भाजत आलाय, त्यामध्ये आपण बाकीचे मसाले टाकूया. हळद टाकूया अर्धा चमचा, सॉरी पाव चमचा, अर्धा चमचा भरपूर होईल. घरगुती मसाला टाकूया, साधारण 1.5 चमचा टाकलाय छोटे चमच्यात. गरम मसाला, मालवणी मसाला संपलाय, आता तो खालती गेला की आणायला. आमच्या इथे बरीच दुकानं आहेत मसाल्यांची, जिथे मस्त एकदम ओरिजिनल मसाला भेटतो, चांगला सुवास असतो, कलर असतो चांगला. नाहीतर मग डीमार्टमधून आणते मी, आणि नाहीच आणायला विसरली तर मग इथून आणते खालून. 1-2 मिनटं परतला मसाला चांगला की मग याच्यामध्ये आपण मूग टाकणार आहोत.
आपल्याला जेवढं हवं तेवढं कालवण, जास्त पातळ नाही करत मी, कारण की ह्यांना पातळ कालवण एकदम आवडत नाही पाण्यासारखं. कालवणाला छानपैकी उकळी येऊन द्यायची आणि उकळी आल्यानंतर आपण याच्यामध्ये थोडासा कूट घालणार आहोत शेंगदाण्याचा, जास्त नाही, एकदम थोडासा. इकडे soyabin पण होतात आपले, असं पाणी आटलं ना अजून थोडंसं लपतपीत असे मस्त लागतात एकदम. आणि इथे कालवणाला पण उकळी येत आली आहे, भूक लागली आहे. सकाळी आज चहा चपाती नाही खाल्ली ना, आज यांचं घरून ऑफिस आहे, म्हणजे घरून काम करतायत ते. आवरून घेते पटापट. आता भाकरी केली की मग जेवायला बसायचं. उकळी आली आहे चांगली कालवणाला. आता आपण याच्यामध्ये कूट टाकूया. बारीक केला गॅस, एक चमचा मोठा कूट टाकतोय. व्यवस्थित मिक्स करून घेऊया, थोडा वेळ ठेवूया आणि मग गॅस बंद करूया. आपलं मुगाचं कालवण पण झालं. कालवण झालं, इथे भाजी पण होत आली. आता भाकरी करूया आणि जेवायला घेऊया. डायरेक्ट जेवतानाच भेटूया. सिद्धूचा इथे पसारा बघू शकता सगळा घरभर. जेवण वाढून घेते. इथे आहे मुगाची आमटी, mugach kalvan, सोयाबीनची भाजी मस्तपैकी. ही अशीच नुसती खायला पण खूप छान लागते. आणि ज्वारीची भाकरी मस्तपैकी एकदम दुपारचं जेवण. चला या जेवायला.
दुपारचं जेवण जेवण आम्ही गेलो होतो बँकेमध्ये. बँकेमध्ये थोडं काम होतं, तर तिथेच तास दीड तास गेला आमचा. आणि मग काम झाल्यानंतर मग घरी आलो. पाऊस होतो तेव्हा पण भरपूर दुपारी. संध्याकाळचं जेवण वगैरे आणि बाकीची कामं आटपून निघालो आहोत बाहेर परत.
आम्ही चाललोय भूर रेनकोट घालून.
पाऊस आहे खूप जोरात, पण एक महत्त्वाचं काम आहे म्हणून तिघंजण निघालो आहोत विंगशीटर घालून.
पाऊस आहे ना, त्यासाठी भूर चाललो रेनकोट घालून.
तर आजचा व्लॉग इथे सेंड करते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.